नमस्कार, स्वागत आहे आपले ND career academy educational YouTube चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडीचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत, तर ते प्रश्न आपण या चालू घडामोडीच्या सिरीजमध्ये अगदी स्पष्टीकरणासह पाहत आहोत. तुम्ही जर आणखीन आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा चुकून सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आपले नवनवीन चालू घडामोडीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर मग सुरुवात करू आजच्या आपल्या चालू घडामोडीच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक 1, देशाचे 30वे नवीन लष्कर प्रमुख डॅश डॅश हे बनणार आहेत. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2, उपेंद्र द्विवेदी. लेफ्टनंट जनरल उपेंद्र द्विवेदी हे आपल्या देशाचे नवीन 30व्या क्रमांकाचे लष्कर प्रमुख बनणार आहेत. बघा, म्हणजे जे आपल्या देशाचे भूदल प्रमुख बनणार आहेत. कितव्या क्रमांकाचे? 30व्या क्रमांकाचे. सध्या हे आपल्या देशाचे उपलष्कर प्रमुख आहेत उपेंद्र द्विवेदी आणि 30 जून 2024 रोजी आपल्या पदाचा कार्यभार स्वीकारणार आहेत. सध्या आपल्या देशाचे 29व्या क्रमांकाचे लष्कर प्रमुख म्हणजेच भूदल प्रमुख आहेत मनोज पांडे. आता आपण जे ऑप्शन दिलेले आहेत तर त्यामध्ये आपल्या भारतीय नौदलाचे उपप्रमुख आहेत सध्या कृष्ण स्वामीनाथन आणि आपल्या भारतीय वायुदलाचे उपप्रमुख आहेत सध्या अमरप्रीत सिंग. प्रश्न क्रमांक 2, संयुक्त राष्ट्र महासभेचे 79व्या अधिवेशनाचे अध्यक्ष म्हणून डॅश डॅश यांची निवड केली आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 4, फेलेमोन यांग. कॅमेरून देशाचे माजी पंतप्रधान आहेत फेलेमोन यांग आणि यांची नुकतंच संयुक्त राष्ट्र महासभेच्या 79व्या अधिवेशनाचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आलेली आहे. आता हे जे संयुक्त राष्ट्र महासभेचं 79व्या क्रमांकाचं अधिवेशन आहे तर ते सप्टेंबर 2024मध्ये अमेरिकेतील न्यूयॉर्क या ठिकाणी आयोजित केलं जाणार आहे. आपण गेल्या वर्षी पाहिलेलं होतं, संयुक्त राष्ट्र महासभेच्या 78व्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते डेनिस फ्रान्सिस. यानंतर आपण UN म्हणजेच युनायटेड नेशन्स, ज्यालाच आपण काय म्हणतो, संयुक्त राष्ट्र किंवा संयुक्त राष्ट्रसंघ, तर याच्याबद्दल थोडक्यामध्ये महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. UNची स्थापना 24 ऑक्टोबर 1945 रोजी करण्यात आली आहे. याचं मुख्यालय आहे अमेरिकेतील न्यूयॉर्क या ठिकाणी आणि सध्या UNचे सदस्य देश आहेत 193. सध्या UNचे महासचिव आहेत पोर्तुगालचे अँटोनियो गुटेरेस, तर उपमहासचिव आहेत अमिना जे मोहम्मद आणि UNचे अध्यक्ष आहेत सध्या स्वित्झर्लंडचे जोसेफ डाईस. UNच्या अधिकृत भाषा आहेत बघा सहा. सहा भाषा कोणत्या आहेत अधिकृत? तर त्यामध्ये एक आहे अरबी, चीनी, इंग्रजी, फ्रेंच, रशियन आणि स्पॅनिश. या सहा भाषा अधिकृत भाषा म्हणून ओळखल्या जातात UNच्या. प्रश्न क्रमांक 3, ओडिसा राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 1, मोहन चरण माझी.
मोहन चरण माझी हे 4 वेळा BJP आमदार राहिलेले होते आणि यावेळेस यांची ओडिसा राज्याचे मुख्यमंत्री म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. याबरोबरच ओडिसा राज्याचे 2 उपमुख्यमंत्री देखील बनलेले आहेत बघा. त्यामध्ये एक आहेत KV Singh देव आणि दुसरे आहेत प्रवती परिदा. हे दोन जे आहेत ते ओडिसा राज्याचे उपमुख्यमंत्रीपदी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. मोहन चरण माझी यांच्या अगोदर ओडिसा राज्याचे मुख्यमंत्री होते नवीन पटनायक आणि ओडिसा राज्याचे राज्यपाल आहेत सध्या रघुवर दास. ओडिसा राज्याची विधानसभा जी आहे तर त्या विधानसभेची सदस्यसंख्या 147. या 147 पैकी 78 जागा ज्या आहेत तर त्या BJPने जिंकलेल्या आहेत यावेळेस आणि म्हणूनच मोहन चरण माझी यांची ओडिसा राज्याचे मुख्यमंत्रीपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. ओडिसा राज्याची राजधानी आहे भुवनेश्वर. प्रश्न क्रमांक 4, सिक्कीमचे नवे मुख्यमंत्री डॅश डॅश हे बनले आहेत. उत्तर ऑप्शन क्रमांक 3, प्रेमसिंह तमांग. सलग दुसऱ्यांदा प्रेमसिंह तमांग हे सिक्कीम राज्याचे मुख्यमंत्री बनलेले आहेत. सिक्कीम राज्यामध्ये जी विधानसभा आहे तर त्या विधानसभेची सदस्य संख्या आहे 32 आणि या 32 सदस्यापैकी सिक्कीम क्रांतिकारी मोर्चा पक्ष जो आहे तर या पक्षाने एकूण 31 जागा जिंकलेल्या आहेत. सिक्कीम क्रांतिकारी मोर्चा पक्षाने किती जागा जिंकलेल्या आहेत 32 पैकी? तर 31 जागा जिंकलेल्या आहेत आणि म्हणूनच या सिक्कीम क्रांतिकारी मोर्चा पक्षाचे प्रेमसिंह तमांग जे आहेत ते सलग दुसऱ्यांदा सिक्कीम राज्याचे मुख्यमंत्री बनलेले आहेत. सिक्कीम राज्याचे राज्यपाल आहेत सध्या लक्ष्मण प्रसाद आचार्य. सिक्कीम राज्याची स्थापना 16 मे 1975 रोजी करण्यात आलेली होती आणि या सिक्कीम राज्याची राजधानी आहे गंगटोक. आता आपण जे ऑप्शन दिलेले आहेत तर त्यामध्ये निफ्यू रिओ जे आहेत तर हे सध्या नागालँड राज्याचे मुख्यमंत्री आहेत बघा आणि लाल धोम आहे मिझोराम राज्याचे मुख्यमंत्री आहेत. यानंतर पाहूयात प्रश्न क्रमांक 5, मुलींची वर्ल्ड ज्युनियर चॅम्पियनशिप 2024 स्पर्धा डॅश डॅश यांनी जिंकली आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, दिव्या देशमुख. आपल्या महाराष्ट्रातील नागपूरची 18 वर्षीय बुद्धिबळपटू जे आहेत दिव्या देशमुख यांनी नुकतंच वर्ल्ड ज्युनियर चॅम्पियनशिप 2024 स्पर्धेचे विजेतेपद पटकावलेलं आहे. ही जी स्पर्धा आहे तरी गुजरात या ठिकाणी पार पडलेली आहे, म्हणजे गुजरात राज्यामध्ये ही स्पर्धा नुकतंच पार पडलेली आहे. आणि या स्पर्धेमध्ये बल्गेरियाच्या बेलोस्लावा क्रिस्तेवा जे आहेत तर यांचा पराभव करत आपल्या दिव्या देशमुख यांनी विजेतेपद पटकावलेलं आहे. या स्पर्धेमध्ये दुसऱ्या क्रमांकावरती आलेले आहेत मरियम मकरत आणि तिसऱ्या क्रमांकावरती आलेले आहेत अयान अल्लाहवेर. प्रश्न क्रमांक 6, नुकतंच संयुक्त राष्ट्राने डॅश डॅश या देशाला काळ्या यादीत समाविष्ट केलं आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 4, इस्रायल. आपल्या सर्वांना माहिती आहे इस्रायल आणि गाझा युद्ध सुरू आहे बघा सध्या आणि या इस्रायल आणि गाझा युद्धामुळे खूप लहान मुलांचा मृत्यू झालेला आहे आणि मानवाधिकारांचं देखील या युद्धामध्ये उल्लंघन झालेलं आहे आणि त्यामुळे संयुक्त राष्ट्राने नुकतंच इस्रायल या देशाला ब्लॅकलिस्ट केलेलं आहे, म्हणजेच काय केलेलं आहे तर काळ्या यादीमध्ये समाविष्ट केलेलं आहे. या अगोदर आपण गेल्या वर्षी पाहिलेलं होतं रशिया आणि युक्रेन युद्ध जे होतं तर त्यामुळं या संयुक्त राष्ट्राने रशिया देशाला ब्लॅकलिस्ट केलेलं होतं.
संयुक्त राष्ट्राने आत्तापर्यंत जर बघितलं आपण तर इराक असेल, सोमालिया असेल, म्यानमार, येमन हे जे देश आहेत तर या देशाला आत्तापर्यंत ब्लॅकलिस्ट केलेलं आहे. आणि आंतरराष्ट्रीय दहशतवादी संघटना ज्या आहेत हमास, आयसिस, अल कायदा, तर या संघटनांना देखील या संयुक्त राष्ट्राने ब्लॅकलिस्ट केलेलं आहे. प्रश्न क्रमांक 7, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारपदी सलग तिसऱ्यांदा डॅश डॅश यांची नियुक्ती झाली आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 4, अजित डोवाल. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारपदी सलग तिसऱ्यांदा कोणाची निवड झालेली आहे? तर अजित डोवाल यांची. हेच आपल्या देशाचे सलग तिसऱ्यांदा आता राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार बनलेले आहेत. यांचा कार्यकाल किती असणार आहे? तर 5 वर्ष कार्यकाल असणार आहे बघा यांचा. हे आपल्या देशाचे पहिल्यांदा राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार बनलेले होते 2014 साली. यांच्या अगोदर आपल्या देशाचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार होते शिवशंकर मेनन. शिवशंकर मेनन जे आहेत ते 2010 ते 2014पर्यंत आपल्या देशाचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार राहिलेले आहेत. आणि 2014पासून आता सलग तिसऱ्यांदा अजित डोवाल हे आपल्या देशाचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार बनलेले आहेत. आपल्या देशात सध्या राष्ट्रीय उपसुरक्षा सल्लागार आहेत पंकज कुमार सिंह आणि आपल्या भारताचे पहिल्या क्रमांकाचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार होते ब्रिजेश मिश्रा. प्रश्न क्रमांक 8, पेमा खांडू यांनी डॅश डॅश वयांदा अरुणाचल प्रदेशच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे. उत्तर आहे तिसऱ्यांदा. पेमा खांडू यांनी तिसऱ्यांदा अरुणाचल प्रदेश राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतलेली आहे. कितव्यांदा? तर तिसऱ्यांदा. आणि यांच्यासोबतच अरुणाचल प्रदेश राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतलेली आहे चौना मीन यांनी. यानंतर पाहूयात पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 9. नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर पहिल्यांदा डॅश डॅश देशाच्या दौऱ्यावर जाणार आहेत. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, इटली. नुकतंच नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतलेली आहे आणि तिसऱ्या वेळेस पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर ते आता पहिल्यांदाच कोणत्या देशाच्या दौऱ्यावर जाणार आहेत? तर इटली या देशाच्या दौऱ्यावरती ते जाणार आहेत. इटलीच्या पंतप्रधान सध्या जॉर्जिया मेलोनी. प्रश्न क्रमांक 10, जिमेक्स 24 हा सागरी सराव भारत आणि डॅश डॅश देशादरम्यान आयोजित करण्यात आला आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 4, जपान. जिमेक्स 24 हा जो सागरी सराव आहे तर कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो? तर भारत आणि जपान. आणि नुकतंच हा जो सागरी सराव आहे जिमेक्स 24 तर तो जपान या देशामध्ये आयोजित केला जात आहे. आता ही जी 2024ची या सरावाची आवृत्ती आहे तर ती आहे 8व्या क्रमांकाची. या युद्ध सरावाची सुरुवात 2012 साली करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक 11, UNने डॅश डॅश हे क्वांटम सायन्स अँड टेक्नॉलॉजीचे आंतरराष्ट्रीय वर्ष म्हणून घोषित केले आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, 2025. UNने 2025 हे जे वर्ष आहे ते क्वांटम सायन्स अँड टेक्नॉलॉजीचे आंतरराष्ट्रीय वर्ष म्हणून घोषित केलेलं आहे. या अगोदर आपण पाहिलेलं होतं UNने 2025 हे जे वर्ष आहे तर हे हिमनद्या संरक्षण वर्ष म्हणून घोषित केलेलं आहे. बघा, UNने 2025 हे वर्ष काय म्हणून घोषित केलेलं आहे? तर हिमनद्या संरक्षण वर्ष म्हणून घोषित केलेलं आहे. आणि आता नुकतंच हेच 2025 वर्ष क्वांटम सायन्स अँड टेक्नॉलॉजीचे आंतरराष्ट्रीय वर्ष म्हणून घोषित केलेलं आहे. याच UNने 2024 हे जे वर्ष आहे तर हे कॅमेलिड्सचे आंतरराष्ट्रीय वर्ष म्हणून घोषित केलं आहे, म्हणजे आंतरराष्ट्रीय उंटाचं वर्ष म्हणून घोषित केलेलं आहे. आणि 2023 हे जे वर्ष होतं तर ते UNने भरडधान्य वर्ष म्हणून घोषित केलेलं होतं. 2023 म्हटलं की भरडधान्य वर्ष, 2024 म्हटलं की कॅमेलिड्सचे आंतरराष्ट्रीय वर्ष म्हणजेच उंटाचं आंतरराष्ट्रीय वर्ष, आणि 2025 म्हटलं की हिमनद्या संरक्षण वर्ष आणि क्वांटम सायन्स अँड टेक्नॉलॉजीचं आंतरराष्ट्रीय वर्ष. प्रश्न क्रमांक 12, जेंडर गॅप रिपोर्ट 2024मध्ये सलग 14व्या वर्षी डॅश डॅश हा देश पहिल्या स्थानी आला आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 1, आईसलँड. नुकतंच वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमद्वारे हा जेंडर गॅप रिपोर्ट 2024 प्रसिद्ध करण्यात आलेला आहे आणि यामध्ये सलग 14व्या वर्षी पहिल्या क्रमांकावरती कोणता देश राहिलेला आहे? तर आईसलँड. आईसलँडनंतर दुसऱ्या क्रमांकावरती आहे नॉर्वे, तिसऱ्या क्रमांकावरती आहे फिनलँड आणि चौथ्या क्रमांकावरती आहे स्वीडन. या जेंडर गॅप रिपोर्ट 2024मध्ये आपल्या भारताची क्रमवारी आहे 129. जेंडर गॅप रिपोर्ट 2024मध्ये आपला भारत कितव्या क्रमांकावरती आहे? 129व्या क्रमांकावरती. आणि यानंतर पाहूयात तुमच्यासाठीचा आजचा प्रश्न. आंध्र प्रदेश राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ डॅश डॅश यांनी घेतली आहे. या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न नक्की करायचा आहे. प्रश्न लक्षात आला? नुकतंच आंध्र प्रदेश राज्याच्या मुख्यमंत्रीपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? सर्वांनी या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये मला सांगायचं आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आगामी काळामध्ये ज्या काही विविध स्पर्धा परीक्षा होणार आहेत तर त्या सर्व स्पर्धा परीक्षा दृष्टिकोनातून जे IBPS आणि TCS पॅटर्ननुसार चालू घडामोडीचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत तर ते प्रश्न आपण या चालू घडामोडीच्या सिरीजमध्ये स्पष्टीकरणासह पाहत आहोत. तुम्ही जर आणखीन आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा चुकून सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. आणि याचबरोबर तुम्हाला जर मी दिलेली माहिती आवडली असेल, समजली असेल तर आपल्या व्हिडिओला, आपल्या चॅनलला लाईक, कमेंट आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करायलाही विसरू नका. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर Current Affairs आणि GKच्या महत्त्वाच्या PDF notes हव्या असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप देखील जॉईन करू शकता. या टेलिग्राम ग्रुपची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.